जय श्रीराम मैत्रिणींनो, आज एकाच दिवशी दोन पूजा होत्या बघा. आज होती श्रावण पौर्णिमा. मी प्रत्येक पौर्णिमेला अशी सत्यनारायणची श्री सत्यनारायणची पूजा घरच्या घरी मांडते. चला तर मग सुरुवात करूया. घेतले मी बाळकृष्णांना अभिषेक करायला आणि तीन सुपाऱ्या आहेत त्या, एक गणपती, कुलदेवतेची आणि वरुण देवतेची. पाहू शकता तुम्ही, यांना मी आता अभिषेक करायला घेतले. दूध आणि पाणी घेतले बघा. आणि इथे असा कलश मांडून घेतला आहे तांदळावरती. कोणी गव्हावरती घेतं तर मी तांदळावरती घेतले. इथे गहू नाही मिळत मला म्हणून मी तांदळावरती घेतलं आहे. आणि पहिले दिवा प्रज्वलित करून हे बघा, एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा घेतला आहे. हे बघा, अभिषेक करून घेऊया आणि पहिले दिवा प्रज्वलित करून घेऊया. कुठल्याही पूजेच्या अगोदर दीप प्रज्वलित करून घ्यायचं आणि अभिषेक करायला घेते. अभिषेक करता करता हे बघा, हे माझ्या कान्हांकरता नवीन कपडे काढलेत मी कान्हांना घालायला. आणि ही बघा आजची पूजा, वरदलक्ष्मी व्रत. एकाच दिवशी माझ्या घरी दोन पूजा होत्या पौर्णिमेच्या दिवशी. आणि ही वरदलक्ष्मी व्रत श्रावणातील दुसऱ्या श-, शुक्रवारी येतं, ते प्रत्येकीने करायला विसरू नका, ते खूप छान असतं. आणि त्याचबरोबर ही सत्यनारायणची पूजा त्याच दिवशी मी दोन्ही सोबत घेतलेले आहेत. खाली विष्णूंची पूजा, वरती लक्ष्मी माता. एकाच दिवशी दोन पूजा माझ्या घरात होत आहेत. खरंच मी खूप भाग्यवान आहे की एकाच दिवशी माझ्याकडे दोन पूजा करून होत आहेत. हे बघा, कलश मांडणी केली आणि कुंकू लावून घेतलं कलशाला. कलशामध्ये ना तांदूळ, अक्षता, फूल, सव्वा रुपया, सुपारी टाकायला विसरू नका. हे टाका कलश भरताना, कलशामध्ये असं टाकून घ्या. आणि हे बघा, ह्या पूजा मांडणी करून घेतली. गणपती बाप्पा, कुळदेवी आणि वरुण देवतेचे त्यांना नैवेद्य दाखवलाय मी असा. गुळ खोबऱ्याचा बाप्पांना नैवेद्य, प्रत्येक बाप्पा बाप्पांना गुळ खोबऱ्याचाच नैवेद्य असतो. कुळदेवीला मिठाई दाखवून घेतली, वरुण देवतेला लाडू आहेत. आणि ही बघा अशी स्थापना केली. बाळकृष्ण किती छान सजलेत बघा. पाठीमागे श्री सत्यनारायणची छोटीशी तस्वीर आहे माझ्याकडे, मोठी तस्वीर नाही इथे, कारण की इथे सगळं छो नाही घेऊ शकत एकदम मोठ्या मोठ्या वस्तू, म्हणून मी छोटीच घेतलेली आहे. इथे दीप प्रज्वलित करून घेतलाय, एक तुपाचा दिवा घेतलाय, एक तेलाचा दिवा घेतलाय. मी दोन दिवे लावते शक्यतर. आणि अशी मांडणी करून घेतली. आपल्या इथे महाराष्ट्रात खाऊची पानं मिळतात, त्याच्यावर ही मांडणी करायची. हे बघा, इथे मला त्या दिवशी ही भेटून घेतली, तुळशीपत्र भेटून गेली. कधी कधी भेटत नाही, मग मला माझ्याच तुळशीचं एखादं पान तोडून घ्यावं लागतं. मी प्रत्येक पौर्णिमेला पूजा करते तर. आणि हे भेटलंय बघा मला तीन रुपयाचं आहे, दोन रुपये त्र्याण्णव पैसे काहीतरी आहेत, म्हणजे सत्तर ऐंशी रुपयाचं झालं आपल्या इंडियामधले. पण भेटून जातं नशिबाने की भेटली मला त्या दिवशी तुळस पौर्णिमेला. ही रांगोळी बघा मुलीने काढली, कशी काढली आहे बघा.
हे बघा, ही झाली संध्याकाळची आरती करून घेतली देवीची. किती छान वाटते बघा ना, वाटते ना साऊथची सेवा. साऊथच्या लोकांकडे अशीच पूजा होते. साऊथमध्ये बघा ना महालक्ष्मीची अशीच पूजा करतात, सेम तसंच वाटते. आणि खूप इच्छा होती की तसंच वाटावं मला. लाईट बंद करून घेतलेलं आहे मी आरतीच्या वेळेला, की छान दिव्यांचाच उजेड पडेल म्हणून. किती छान वाटते बघा ना. आरती करून घेतली संध्याकाळची. ही पण सत्यनारायणाची पूजा पण किती छान वाटते. आणि हा फक्त काही नाही, रव्याचाच नैवेद्य करायचा असतो त्या दिवशी, बाकी काहीच नाही लागत त्या पौर्णिमेच्या, प्रत्येक पौर्णिमेच्या सत्यनारायणाला. थोडंसं रव्याचा मी प्रसाद बनवून घेत असते घरातल्यांपुरताच. तो प्रसाद बाहेर द्यायचा नसतो म्हणून घरात पुर घरातल्यांना लागेल एवढाच घ्यायचा. काही जण कळसाखाली ना तांदूळ घेतात, ते गहू घेतात, मी तांदूळ घेतलेत. आणि हे बघा कसं सजवलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरू नका हा मात्र. किती छान वाटतंय बघा ना, लक्ष्मी माता बघा ना. सकाळची पूजा किती सुंदर रूप दिसतंय बघा ना देवीचं. चेहऱ्यावरती काळोख वाटत होतं, उजेड नव्हतं वाटत जास्ती. अशा पद्धतीने पूजा झाल्या. आज माझ्या दोन्ही पूजा झाल्या. किती सुंदर वाटतंय बघा. अशी पूजा झाली श्री सत्यनारायणांची. कशी वाटली पूजा मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अशीच पूजा घरच्या घरी प्रत्येक पौर्णिमेला करत चला. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. जय सियाराम. Thank you.